पुणे फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक MangalaModve यांना तात्काळ वाहतूक विभागात बदली करून त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय झाल्याची भावना हिंदुत्ववादी संघटना करत आहे. फुरसुंगी भागातील अवैध धंदे असतील, महिलांवर होणारे अत्याचार, शालकरी मुलींवर होणारे अत्याचार असतील किंवा अवैधरित्या मांस विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करण्याचा विषय असो, सर्वांवर अंकुश ठेवण्याचे काम महिला पोलीस अधिकारी MangalaModve यांनी केले होते. फुरसुंगी परिसरामध्ये एक त्यांच्या कामाचा दबदबा निर्माण झाल्याने अवैधरित्या त्याची प्रकरणे होती, त्यांचे धाबे दणाणले होते. याचाच राग मनात धरून काही मंडळींनी वरिष्ठ पातळीवर चुकीची माहिती पसरून निरीक्षक MangalaModve यांना फुरसुंगीतून दुसरीकडे बदली करावी असा दबाव आणला गेल्याची चर्चा परिसरात होत आहे. पोलीस निरीक्षक यांची बदली तात्काळ थांबवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत.
मोडवे मॅडमनी कार्यभार घेतला, त्याच्यानंतर आज सहा आठ महिने झाले जे गावामध्ये किंवा फुरसुंगी याच्या परिसरामध्ये त्यांनी इतक्या छान पद्धतीने काम केलं की गावामध्ये कुस्ती गुन्हेगारी असतील किंवा अल्पवयीन मुले वगैरे काही जे गुन्हेगारी वळलेले आहेत त्यांना बोलून घेऊन घरातल्या मुलांसारखे समजून घालून हे ग्रामस्थ समोर घडलेल्या घटना आहेत की त्यांना चांगल्या मार्गाचा कसं वळवता येईल. त्यांनी जे गावामध्ये हिंदू मुस्लिम किंवा दलित सवर्ण असले काही वाद होते त्यांनी मध्यस्थी करून मिटिंग घेऊन ते सगळे विषय मिटवले. त्यांनी त्यांची जरब प्रशासनाची बसवण्यासाठी जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांची दंड काढून त्या दंड काढल्यामुळे आज ह्या परिसरामध्ये गुन्हे पण कमी झालेले आहेत. बरं, अशा चांगल्या सक्षम अधिकाऱ्याचा तडकाफडकी बदली का केली हा प्रश्न ग्रामस्थ म्हणून मला पडलेला आहे. माझ्यासारखाच प्रश्न हा सगळ्यांना पडलेला आहे की एवढ्या तडकाफडकी बरं त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्या इथं आल्या तिथे अक्षरशः तडक्या दोन खोल्या होत्या, त्यांनी ग्रामस्थांची सगळ्यांची आमच्याशी संपर्क करून त्या खोल्या उभ्या करण्यासाठी योगदान द्यायला आम्हाला भाग पाडलं. ग्रामस्थांनी वर्गण्या काढून त्या खोल्या बाहेर उभ्या केल्या आणि चार पाच महिने आताशी पुढे सगळं सुरळीत चाललंय. बदल्या करण्याचं कारण काय मी तो प्रश्न आम्हाला पडलाय.
आता आंदोलन आता आंदोलन करण्यापाठीमागे आपल्या मागण्या काय नेमकं, त्याबद्दल काय सांगा?
हा जे चांगले अधिकारी आहेत ग्रामस्थांना असं वाटतं की अशा अधिकाऱ्यांच्या लगेच बदल्या नाही व्हायला पाहिजे. तुम्ही कमीत कमी त्यांना त्यांचा कार्यभार वर्ष दोन वर्ष तुमच्या शासकीय नियमानुसार असेल अशा कालावधीत बदल्या झाल्या तर ठीक आहे. पण अचानक आम्हाला कळलंय की रात्रीच अचानक आदेश झाले आणि सकाळी सकाळी बदली, हे काय रिझन कळलेलं नाही. का कारण काय? चार महिन्यात सहा महिन्यात बदली करण्याचं कारण काय?
पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगलताई मोडवे यांनी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये सुद्धा अग्रेसर आहेत आणि अनेक प्रलंबित प्रश्न जे होते ते सुद्धा मार्गी लावलेले आहेत. त्या संदर्भात काय सांगता?
आज या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाची पंचक्रोशी पोलीस स्टेशन सौ मंगलाताई मोंडवेताई या पी आय म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस रुजू झाल्या तर कालावधी सहा ते सात महिन्याचाच कालावधी त्यांना फक्त या ठिकाणी मिळाला. पण ते सहा ते सात महिन्यामध्ये त्यांनी या ठिकाणी गुन्हेगारी क्षेत्रातील मुलं जी होती त्या मुलांचं सुद्धा त्यांनी मन जिंकलं आणि जे काही वेगळ्या मार्गाला नवीन पिढी जात होती ती सुद्धा मन जिंकून त्यांनी आज त्या मुलांना चांगल्या वळणाच्या मार्गी कसं लागतील त्यासाठी खरंच त्यांनी या ठिकाणी त्यांना माहिती देऊन एवढे प्रयत्न केले. आणि आज ती सुद्धा मुलांची एवढी इच्छा आहे की मनापासून की अशा जर ताई आम्हाला या ठिकाणी पी आय म्हणून जर राहिल्या तर भवितव्यात आम्ही जे गुन्हेगारी क्षेत्राकडे वळणार आहे ते क्षेत्र सुद्धा आमचं थांबेल आणि आम्ही चांगल्या मार्गाला कुठेतरी लागून आमचा सुखी संसार आम्ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी थाट ही करू. तर आमची सर्व ग्रामस्थांची एक विनंती, आज वडकी असेल, फुरसुंगी असेल, भेकराईनगर असेल किंवा उरुळी गाव असेल, पंचक्रोशी, होळकरवाडी, हांडेवाडी या ठिकाणामध्ये असा एकही या सहा ते सात महिन्यामध्ये असा कोणता प्रकार घडलेला नाही अनुसूचित की त्या ठिकाणी मोठा गुन्हा झालेला आहे. कारण ह्या ताईंनी एवढं भारी नियोजन केलं होतं आणि एवढं नियोजन करत असताना वडकी असेल, हांडेवाडी असेल या ठिकाणी सुद्धा त्यांनी पोलीस चौक्या कशा उभ्या करता येतील यासाठी नियोजन केलं होतं. आणि अशा अधिकाऱ्याचे जर तुम्ही या ठिकाणी सहा महिन्यात तडकाफडकी बदली करत असाल तर त्यावेळेस सर्व पक्षीय आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, विशेष म्हणजे विजय बापू शिवतारेंनी सुद्धा या ठिकाणी आता बापूंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांनी उद्या दहाचा टायमिंग त्यांना दिलेला आहे. तर बापूंची सुद्धा एवढी इच्छा आहे की त्यांची बदली हे का करताय की एवढे भारी सक्षम अधिकारी असून तुम्ही जर त्या अधिकाऱ्याची बदली करत असाल हा कुठेतरी तुम्ही आमच्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेवरती अन्याय करताय. त्यामुळे आमची सर्वांची एक विनंती आहे की तुम्ही अशा अधिकाऱ्यांची बदली करू नका. यांचा जो काही कालावधी असेल हा कालावधी पूर्ण होऊ द्या आणि हा कालावधी पूर्ण होत असताना या भागातील जे काही सुसंस्कृत पिढी आहे ही आपला ही पिढी चांगल्या पद्धतीने कशी घडेल यासाठी ताईंचं खूप खरंच मोठं योगदान आहे.
सरपंचांनी.
आणि विशेष म्हणजे पंधरा वर्षापूर्वी आमच्याकडे पी आय म्हणून सुहास गरुड साहेब म्हणून होते, ते जे अधिकारी होते ते त्याच पद्धतीचे अधिकारी सुद्धा आता आम्हाला या ताईंच्या माध्यमातून मिळाले. आजपर्यंत आम्हाला एवढा भारी अधिकारी कुठे मिळाला नव्हता. म्हणून आमची सर्वांची एक कळकळीची विनंती आहे अधिकारी वर्गाला की हा अधिकारी आम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी जोपर्यंत त्यांचा